अ, नमस्कार, माझं नाव सचिन साटेलकर. आपण अ, अर्चना मॅडमना विचारणार आहोत की आपल्या अमृत ज्यूसचा काय रिझल्ट आलेला आहे तो. आणि हे जे अमृत ज्यूस जे आहे ते आपले शैलेश पाटणकर सर यांच्या माध्यमातून हे मॅडमना अमृत ज्यूस दिलं होतं. अ, मॅडम नमस्कार, आपलं नाव आणि आपण कुठे राहता ते थोडीशी जरा माहिती द्या आम्हाला.
माझं नाव अर्चना अशोक जिमन. मी मुंबईला राहते. गाव नादिवशी आहे, पण मी मुंबईला राहते. करी road, Saphalya building.
Okay okay okay. अ, मॅडम तुम्हाला याच्या अगोदर काय त्रास होता आणि कशासाठी तुम्ही अमृत ज्यूस घेतलं होतं?
माझे म्हणजे हातापायाला मुंग्या वगैरे यायची, सांधे दुखायचे आणि कमरेला गॅप वगैरे होता. पण मी तीन वर्ष औषध केलं हे म्हणजे डॉक्टरांना, मला काही फरक नाही पडलं. पण मी हे औषध घेतल्यामुळे मला पंधरा दिवसात खूप फरक जाणवला.
आता हा जो तुम्ही त्रास म्हणताय तो किती दिवसापासून तुम्हाला त्रास होता म्हटलात? किती वर्ष?
तीन वर्षाचा मला म्हणजे त्रास होतच होतं. मला काय म्हणजे डॉक्टर करायचे पण मला काय फरक नव्हता पडत.
ओके, म्हणजे तीन वर्षापासून तुम्हाला त्रास होता, तुम्ही डॉक्टर करायचा, फरक पडत नव्हता.
हां. हो.
ओके, आणि अ, कसा काय काय त्रासाची तीव्रता काय होती, म्हणजे तुम्हाला काय जाणवायचं?
म्हणजे हे सांधे दुखायचे, पायाला आग व्हायची, हाताला मुंग्या वगैरे यायची, पाठ दुखायची, कंबर वगैरे दुखायची आणि झोप नव्हती लागत मला.
हां. ओके. अच्छा.
त्याच्यामुळे मला हे औषध घ्यायला लागले, पंधरा दिवसात खूप फरक पडला मला.
ओके, पंधरा दिवसात फरक पडला आहे.
हां.
किती बॉटल संपल्या तुमच्या आता?
आता माझी एक चालू आहे, आत्ताच म्हणजे पंधरा दिवस झाले मला चालू.
ओके ओके, म्हणजे जवळजवळ आता एकच एकच बॉटल आता जी संपते.
हां हां.
आता जो तुम्हाला आजाराची तीव्रता एवढी सांगताय त्याच्यामध्ये तुम्हाला फरक म्हटलं तर किती पर्सेंट, शंभरातले किती पर्सेंट?
ऐंशी टक्के तरी मला चांगला फरक पडला.
वा वा, ऐंशी टक्के तुम्हाला फरक पडलेला आहे.
हां.
ओके, आता आपण बघतोय की हा जो रिझल्ट आलेला आहे, पूर्ण कंबरदुखी, गुडघेदुखी याचे सगळे प्रॉब्लेम होते त्यांना फक्त पंधरा दिवसामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के रिझल्ट आलेला आहे. ओके, तर हा आता बघा, आता व्हिडिओ जे लोक बघतील किंवा याच्या पुढे आता बघणार आहेत, तर तुम्ही इतरांना काय संदेश द्याल तुमच्या ह्या रिझल्टमुळे? काय वाटतं, तुमचे दोन शब्द तुम्ही बोला की तुम्हाला पडलेल्या फरकमुळे लोकांना तुम्ही काय सांगू शकता?
म्हणजे मला माझ्या स्वतःवर मी सांगते की मला एवढा फरक पडला म्हणजे तुम्हाला पण याचा फरक पडणार.
पडू शकतो, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे,
तुम्ही घ्या, याचं म्हणजे फरक पडेल तुम्हाला.
बरोबर. मॅडमचं म्हणणं एकच आहे की जो रिझल्ट त्यांना आलेला आहे तोच रिझल्ट आपल्या इतर लोकांना जर काय असे प्रॉब्लेम असतील तर आपण सुद्धा हा रिझल्ट अनुभवू शकतो. आणि आलेला रिझल्ट फक्त पंधरा दिवसामध्ये आलेला रिझल्ट आहे. Okay, thank you.